किती वाजता भेटूल तुमचा युपीआय असेल तर मस्त पैकी लोकांकडनं पैसे बिशे दुसऱ्याचं बोलताय लाच कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जी कॉल रेकॉर्डिंग तुम्ही ऐकत आहात ती आहे लक्ष्मण हाके यांची लक्ष्मण हाके सो कॉल्ड ओबीसी नेते मात्र आता हेच लक्ष्मण हाके या व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंगमुळे चांगलेच गोत्या देण्याची चिन्ह आहेत सरकारनं जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्यापासून हाकेंनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय मात्र सुपारी घेऊन हा सगळा कार्यक्रम सुरू आहे का असा सवाल आता निर्माण होतोय कारण खात्यावर पैसे पाठवण्यासाठी हाके चक्क आपल्या सहकार्याचा जीपे नंबर एका अज्ञाताला पाठवताना दिसत आहेत अर्थात हे शेवटी त्यांना चांगलंच महागात पडले कसं त्यासाठी पहिल्यांदा ही कॉल रेकॉर्डिंग संपूर्ण आहे का तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय आहे मानधन दादा कुठलं गाव आकलूच काय देताय मानधन दादा नाही मग म्हटलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय आपल्याला करता येईल परिसर आपण ये भेटू शकतो नाही तर भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो

बरोबर द्या सर अकाउंटच नाही अकाउंटला माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करतात भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे पैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला नामानाची समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या बोलताय सुपार्या घेतल्या लाज कशी वाटत नाही रे तुला उभा राहायला दोनशे मतं पडली तुझी नाही आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाची तरी वाटू दे लक्ष्मण हाके यांची ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया जा समोर येऊ लागल्यात हाके यांचा ओरिजिनल चेहरा उघड झाल्याची टीका काही करतायत तर हाके यांच्यावर काही जण चांगलेच संतापलेत हाके चांगलेच गोत्यात सापडल्याचं दिसत असतानाच आता जरांगे पाटलांकडून हे माझ्या बदनामीचं षडयंत्र सुरू असल्याचं हाके म्हणतायत तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा